मला प्रश्न विचारायचा आहे या सरकाराला, ज्या सरकारामध्ये महिलांच्या सन्मानाच्या बाबतीत ते बोलत राहतात, खूप ढिंडोरा पिटत आहेत ते की आम्ही महिलांचा सन्मान करतो. मला त्यांना विचारायचं आहे या मंचावरून की एका सैनिकाच्या पत्नी जेव्हा नग्न दिंडी त्याची काढण्यात आली मणिपूरमध्ये, त्यावेळी या सरकारची अंतरात्मा का जागृत झाली नाही? का त्यांची आत्मा तडपडली नाही? मला विचारायचं आहे त्यांना. जेव्हा बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांना त्यांची आरती उतर उतरत होते त्यांचेच लोक, त्यावेळी त्यांना शरम वाटली नाही की देशाच्या एक बेटीच्या बलात्काऱ्यांना तुम्ही सन्मान करताय? ज्यावेळी तिकीट देण्यात आला ब्रिजभूषण शरण सिंगला, त्यावेळी त्यांच्या मनात थोडा तरी वाटलं का की साक्षी मलिक साक्षी मलिकांनी या देशाला बहुमान आणून दिला, पण काय वेळ आणली त्याच्यावर की त्याच्या गोल्ड मेडल ऑलिम्पिक्सच्या त्यांना परत करावं लागलं, तरी त्यांना न्याय मिळाला नाही. बलात्काऱ्यांना तिकीट देण्याचं काम हा भाजप सरकार करतोय. आणि एक नाव आपण ऐकलं असेल, रेवन्ना प्रज्वालला, त्यांना तिकीट देण्याचा विचार तरी कसा आला तुमच्या डोक्यावर डोक्यामध्ये, मला तो विचारायचा आहे. कारण इतका घाणेरडा रेकॉर्ड असलेला माणूस येडियुरप्पा, त्यांच्यावर पॉस्कोचा गुन्हा दाखल झालेला आहे सतरा वर्षीय मुलीचा बलात्कार केल्यामुळे, लैंगिक शोषण केल्यामुळे. या पद्धतीच्या बलात्कारी लोकांना तिकीट देणं हे या सरकारचं धोरण आहे.